दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आजचा व्हिडिओ हा प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. बघा, बऱ्याच वेळा मला नेहमीच विचारला जाणारा एक प्रश्न की ताई, आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आमच्या घरी आणायची आहे, मूर्ती नक्की कशी असावी किंवा मूर्ती नक्की कुठून घ्यावी, महाराजांची मूर्ती आपल्या घरी कधी आणावी. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या मनात असणाऱ्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. शिवाय महाराजांची सुंदर सुबक मूर्ती आपण कुठून घ्यायची आहे त्या ताईंचं तुम्हाला नाव सांगणार आहे, ॲड्रेसही देणार आहे. बघा, आपण महाराजांची मूर्ती घरी आणतो किंवा महाराजांची मूर्ती फक्त आपण ती आणून घरात ठेवतो असं नाही, प्रत्येक गुरुवारी आपण तिला अभिषेक घालत असतो, पूजा व्रत सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे महाराजांची मूर्ती आपल्या खरं तर घरात नसते किंवा आपण ती मूर्ती आणतो असं नसतं. महाराजांचा एक आत्मा, महाराजांचा एक अधिष्ठान आपण आपल्या घरामध्ये आणत असतो आणि ही मूर्ती व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा मी अशी बरीचशी लोकं किंवा त्यांचे मी पर्सनली अनुभव ऐकलेले आहेत आणि मी स्वतः बघितलेलंही आहे की ताई, आम्ही मूर्ती महाराजांची घरी घेऊन आलो, 4 महिने झाले, 4 महिने व्यवस्थित सगळं होतं, अभिषेक घालायला गेलो आणि महाराजांच्या हाताला थोडंसं स्क्रॅच पडले किंवा एका ताईंनी सुंदर मूर्ती आणली, मात्र जी महाराजांना ठेवलेली मूर्ती होती त्याच्या खालचा पूर्ण पाट जो असतो तो तुटला आणि त्याच्यामुळे महाराजांची जी मूर्ती होती ही मूर्तीसुद्धा थोडीशी तुटली. बघा, कुठल्याही प्रकारची स्क्रॅच पडलेली किंवा कुठल्याही प्रकारचं मूर्तीला तडा गेली, मूर्तीचा एखादा अवयव जर तुटला तर आपण अशी मूर्ती कधीच, म्हणजे भंग पावलेली मूर्ती आपण कधीच घरात ठेवत नाही. तर ही जी मूर्ती आहे ती आपण विसर्जित करतो. आणि आपण 4 महिने 4 वर्ष ज्या मूर्तीची मनापासून मनोभावे पूजा केलेली असते किंवा मनापासून आपण त्या मूर्तीसोबत, म्हणजे मी मूर्ती खरं तर म्हणून खूप हे करते कारण ते साक्षात महाराज आहेत, पण त्यांच्यासोबत आपण एकनिष्ठ झालेलो असतो किंवा एकरूप झालेलो असतो. आणि जेव्हाही महाराजांची मूर्ती भंग झाल्यामुळे विसर्जित करण्याची वेळ येते तेव्हा ती सिच्युएशन खूप कठीण असते, खूप वाईट असते. आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी मूर्ती आणलेली आहे किंवा मी महाराजांची प्राणप्रतिष्ठापना करत आहे, महाराजांचे हे अधिष्ठान आयुष्यभर असंच राहावं, जन्मोजन्मी महाराजांची ही मूर्ती माझ्या घरात व्यवस्थित राहावी. त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही महाराजांची मूर्ती घरी आणाल तर ती व्यवस्थित आणा. आता व्यवस्थित आणा म्हणजे फक्त दिसायला चांगली पाहिजे असं नाही. बघा, आता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये खूप सुंदर मूर्ती भेटतात. आता त्यातल्या त्यात मी ज्या ताईंना ओळखते त्या ताई ज्या आहेत, मला वाटते की आपल्यापैकी सगळेच लोक त्यांना ओळखत असतील. आम्ही स्वामी भक्त या चॅनल ह्या चॅनल चालवत असताना किंवा चॅनलमध्ये दररोज खूप सुंदर मोटिवेशनल व्हिडिओ टाकणाऱ्या ज्या आपल्या ताई आहेत त्या म्हणजे श्रुतीताई. तर ह्या सध्या सगळ्याच स्वामी भक्तांच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती पाठवण्याची सेवा करत आहेत किंवा हे कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. मूर्तीची क्वालिटी मी स्वतः बघितलेली आहे, खूप सुंदर आहे. ताई रोज लाईव्हसुद्धा करतात, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा बघू शकतात. तुम्हाला जशी म्हणजे जितकी इंचाची मूर्ती हवी आहे, 2 फुटापासून 3 असेल, 4 असेल, म्हणजे जशी हवी आहे तशी ताईंकडे मूर्ती आहे. बऱ्याच स्वामी भक्तांना महाराजांची 2 हात वरती केलेली आशीर्वाद दिली जाणारी किंवा आशीर्वाद देणारी जी मूर्ती असते ना, ती खरं तर सगळ्यांनाच आवडते आणि बऱ्याच जणांना तशी मूर्ती हवी आहे. तर त्या ताईंकडे त्यामध्ये सुद्धा खूप सुंदर, खरं तर ह्या मूर्त्या लवकर भेटत नाहीत किंवा सहसा कुठे बघायलाही भेटत नाही. ज्या मूर्ती तुम्हाला बघायलाही भेटत नाहीत ना, त्या मूर्ती त्या ताईंकडे आहेत. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची असेल, कारण आषाढी एकादशी आलेली आहे, तुम्ही ती मूर्ती घेऊ शकतात. वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला जशा मूर्त्या हव्या आहेत त्या सगळ्या मूर्त्या ताईंकडे आहेत. आणि त्याचं जे काही मटेरियल आहे, काही मार्बलमध्ये आहेत, तर काही ज्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या आहेत, खरं तर मी सांगू शकत नाही. तुम्हाला जर घ्यायची असेल तर ताईंना कॉन्टॅक्ट करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ताईंचा नंबर देते, आपल्या स्क्रीनवरतीही ताईंचा नंबर देते. तुम्ही त्यांना फोन करू शकतात किंवा मेसेज करू शकतात आणि मेसेजने फोनने तुम्ही ताईंना विचारू शकतात. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा काय होतं, महाराजांना अभिषेक घालतो त्यावेळेस ना, अभिषेक घालत असताना आपण घालतो, ती मूर्ती पुसतो आपण, म्हणजे कायम आपण त्याला अभिषेक घालणार आहोत, पण बऱ्याच वेळा कलर खूप हलके वापरले जातात, त्यामुळे कलर निघून जातो. एकदा कलर निघून गेल्यानंतर तुम्ही कुठे पुन्हा ती मूर्ती घेऊन जाणार आहात कलर द्यायला. त्याच्यामुळे जेव्हा मूर्ती तुम्ही घ्याल तेव्हा व्यवस्थित कलरची गॅरंटी, तिचं मटेरियल, मार्बल सगळ्या गोष्टी व्यवस्थित असेल अशीच मूर्ती तुम्ही चॉईस करा. आणि या ताईंकडे तुम्हाला जशी पाहिजे मनासारखी तशी मूर्ती तुम्हाला भेटेल. अजून एक, मी कुणाचंही प्रमोशन करत नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त मला नेहमीच विचारला जाणारा प्रश्न असतो की ताई, आता इतक्या दिवस मी कोणाला काही सांगितलं नाही कारण मला काही माहितीही नव्हतं, पण आता या ताईंकडेच्या मूर्त्या मी बघितलेल्या आहेत आणि खरंच खूप सुंदर आहेत, मनाला अगदी म्हणजे प्रसन्न करणाऱ्या किंवा म्हणजे त्यातील एक जरी मूर्ती तुम्ही बघितली ना तर असं वाटतं की खरंच स्वामी माझ्याशी बोलत आहेत की स्वामी माझं ऐकत आहेत किंवा म्हणजे स्वामींचा आणि आपलं नातं एकदम एकनिष्ठ झाल्यासारखं वाटतं. तर बघा, ज्यांना ज्यांना ही मूर्ती घ्यायची असेल तर त्यांनी त्या ताईंना कॉन्टॅक्ट करा. जर कुणाला गुरुपौर्णिमेनिमित्त मूर्ती गिफ्ट करायची असेल, बघा सर्वात मोठी गोष्ट असेल तर ती म्हणजे आपण कोणाला तरी भेटवस्तू देतो किंवा काहीतरी गिफ्ट देतो. आता स्वामी महाराजांच्या सेवेत, स्वामी सेवेत जर सगळ्यात मोठी, परमपूज्य गुरुमाऊलींनीही सांगितलेलं आहे की सर्वात मोठी जर सेवा कुठली असेल तर ती म्हणजे स्वामी सेवेचा प्रसाद. आपल्या नात्यात गोत्यात मित्र मैत्रिणी यांच्याकडे जर महाराजांची पूजा केली जाते पण अजूनही त्यांच्याकडे मूर्ती नसेल किंवा शेजारी पाजारी कोणी देवावर तेवढा विश्वास ठेवत नसेल किंवा अजून तुमच्या आजूबाजूला कोणीतरी असे आहेत की ज्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती हवी आहे, कुठून घ्यावी कळत नाही, तर त्यांना हा ॲड्रेस द्या, त्यांना त्या ताईंचा नंबर द्या. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामी सेवेचा प्रसार करायचा असेल, महाराजांची सर्वात मोठी सेवा तुम्हाला करायची असेल, तर तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या आधी किंवा गुरुपौर्णिमेपर्यंत एक दोन मूर्त्या ताईंकडून खरेदी करा आणि तुमच्या नात्यात, तुमच्या शेजारी किंवा तुमच्या अगदी जीवाभावाचे जे लोक असतील त्यांना एक दोन लोकांना तरी ही स्वामींची मूर्ती गिफ्ट करा. जेव्हा तुम्ही त्यांना महाराजांची मूर्ती द्याल ना, तर ते लोक ती मूर्ती जी आहे ती पूजतील. त्या मूर्तीतून महाराजांची जी काही लीला आहे ते स्वतः ते बघतील आणि ते देखील त्या स्वामी सेवेत येतील. आणि जेव्हा ते त्या स्वामी सेवेत येतील, स्वामींची पूजा आराधना करतील, तेव्हा त्यातील जे निम्मे पुण्य किंवा अर्ध जे फळ आहे ना, ते तुम्हाला लाभेल, कारण तुम्ही त्या स्वामी सेवेचा प्रसार केलेला आहे. तर सगळ्या स्वामी भक्तांना सांगेल की या गुरुपौर्णिमेच्या अगोदर किंवा गुरुपौर्णिमेपर्यंत प्रत्येकाने एक दोन महाराजांची मूर्ती, फोटो आपल्या कुणाला तरी जवळच्या व्यक्तींना आवर्जून दान, दान दान नाही म्हणणार मी, आवर्जून कुणाला तरी गिफ्ट करा, जेणेकरून ते लोकही स्वामी सेवेत येतील आणि महाराजांच्या सेवेला लागतील. त्या ताईंचा नंबर आवर्जून सेव्ह करून ठेवा. तुमच्या जवळच्या कुणालाही लोकांना किंवा कुणीही जर महाराजांची मूर्ती सर्च करत असेल, शोधत असेल किंवा कुठेही जर बघत असेल, तर त्यांना हा ॲड्रेस, हा नंबर आवर्जून द्या आणि त्यांना सांगा की या ताईंना कॉन्टॅक्ट करून यांच्याकडनं सुंदर मूर्ती खरेदी करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.